नमस्कार मित्र हो, आपण बघतो की अठराशे वीस साली ह्या जगाची लोकसंख्या जी आहे ती शंभर कोटी होती आणि आज दोन हजार वीस साली ह्या जगाची लोकसंख्या जवळपास सातशे कोटीपर्यंत गेलेली आहे, म्हणजे सात पटीने ती वाढलेली आहे दोनशे वर्षामध्ये. मित्र हो, मनुष्य जात आहे तर त्याला खाण्यासाठी अन्न लागतं, तर यांच्यासाठी फूड सिक्युरिटी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि त्यामुळं संपूर्ण जगाने हरितक्रांतीच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न केले. त्याच्यातून संकरित जाती आल्या, रासायनिक खतं आली, कीटकनाशकं आली आणि त्याचबरोबर सिंचनाची साधनांची जी आहे ती निर्मिती आली. मित्रांनो, एका बाजूला आपण अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्णता मिळवली, आपल्या भारत देशाने देखील स्वयंपूर्णता मिळवली, परंतु हीच गोष्ट साध्य करत असताना एका गोष्टीकडे आपलं थोडंसं दुर्लक्ष झालं, ते म्हणजे आपली जागतिक पारंपरिक परंपरा किंवा आपल्या संस्कृतीच्या माध्यमातून या ठिकाणचे असलेले विविध पिकांचे स्थानिक वाण. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी अशाच प्रकारे हे जे काही पारंपरिक वाण आहे किंवा जे काही स्थानिक वाण आहे तर याचं संवर्धन करण्याचं काम करणाऱ्या श्रीमती दीपा मोरे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मित्रहो, श्रीमती दीपा मोरे ह्या समन्वयक म्हणून जे.कृष्णमुर्ती फाउंडेशनची सह्याद्री स्कूल, गुंडाळवाडी, तालुका राजगुरुनगर, जिल्हा पुणे या ठिकाणी काम पाहतात. तर आपण आता मोरे मॅडमकडनं या संदर्भामध्ये अधिकची माहिती घेऊयात. मोरे मॅडम नमस्कार. मोरे मॅडम, आपण या ठिकाणी आता एक समन्वयक म्हणून पर्यावरणाच्या संदर्भामध्ये जे आहे अनेक जातींच्या संवर्धनाच्या संदर्भामध्ये काम करतात. सर्वप्रथम सांगा की जे.कृष्णमूर्तीची फाउंडेशनची ही जी शाळा आहे तर या शाळेच्या पाठीमागची विचारधारा नक्की काय आहे?
सह्याद्री शाळा ही जे.कृष्णमुर्ती ह्यांच्या संस्थेखाली आहे, अंतर्गत आहे आणि ह्या शाळेचे मुख्य तत्व ही आहेत की पर्यावरणाच्या सानिध्यात व कोणत्याही दडपणाशिवाय शिक्षण देणं, हे दोन त्याचे मुख्य पाया किंवा बाजू आहेत.
ह्या प्रकारची विचारधारा असलेल्या जे.कृष्णमुर्ती फाउंडेशनच्या देशात किंवा राज्यामध्ये किती शाळा आहेत?
कृष्णमूर्ती फाउंडेशनच्या एकूण सहा शाळा भारतामध्ये आहे आणि एक शाळा भारताबाहेर यू केमध्ये आहे. बऱ्याचशा शाळा, एक ब काशीला आहे राजघाट शाळा म्हणून, जी ऑलमोस्ट नव्वद वर्ष पूर्ण केली आहेत त्यांनी. ऋषी व्हॅली शाळा आहे आंध्रामध्ये, ती पण ऑलमोस्ट नव्वद साल वर पूर्ण केले आहेत त्यांनी. खूप जुन्या शाळा आहेत. त्या मानाने सह्याद्री शाळा ही ह्या राज्यातली एकमेव शाळा आहे कृष्णमूर्ती फाउंडेशन खाली.
व ह्या वर्षी आम्ही ह्या वर शाळेला पंचवीस वर्ष पूर्ण केली आहेत.
आपण बघितलं की या ठिकाणी आपण हे जे गुंडाळवाडी गाव आहे हे अत्यंत पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यातून एकदम आदिवासी किंवा असं इंटेरियर भागामध्ये आहे की ज्या ठिकाणी शहरी वातावरणाचा जराही त्या ठिकाणी कुठेही गंध नाही आहे आणि आपलं या ठिकाणी येऊन काम करण्याच्या पाठीमागे आपली जी काही शैक्षणिक आणि कौटुंबिक पार्श्वभूमिका आहे याच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
शैक्षणिक बाबतीत सांगायचं झालं तर मी आहे पुण्याची. माझं सगळं शिक्षण पुण्याला झालेलं आहे. मी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं आहे. दोन वर्ष मी फॅक्टरीमध्ये प्रोडक्ट इंजिनियर म्हणून काम केलं आहे. त्यानंतर मी ब यू केमध्ये स्कॉटलंड या ठिकाणी मास्टर्सचं शिक्षण घेतलं आहे. त्यानंतर मुंबईमध्ये एनर्जीमध्ये, ऊर्जामध्ये काम केलं आहे. काही काळ आमचा विशाखापट्टणममध्ये गेला, तर तिथे मी ॲज अ फॅकल्टी म्हणूनसुद्धा काम केलं आहे व फायनली इंडस्ट्री कन्सल्टंट असे बरेच रोल्स केले आहेत. मध्यंतरीच्या काळात माझं मॅनेजमेंटमध्ये पण शिक्षण झालं आणि काही काळ मी I I T Mumbai इथे पण रिसर्च केलं आहे. तर हे असं शिक्षण आहे. पण आणि इकडचा जो प्रवास आहे कृष्णमूर्ती फाउंडेशन संस्थेकडे येण्याचा, तर ही माझी स्वतःची आवड किंवा आमची कौटुंबिक जी वाटचाल होती ती कायम अशी निसर्गाच्या सानिध्यात होती. तर त्या कारणामुळे आम्ही इथे आकर्षित झालो. माझ्या मोठ्या मुलीचं शिक्षण ऋषी व्हॅली ह्या शाळेमध्ये झालं आहे आणि आमचे स्वतःचे मूल्य, कौटुंबिक मूल्य व शाळेचे मूल्य अगदी जुळून आले. त्यामुळे मग इथे मला हा माझा हे इकडचा स्टॉप अगदी नैसर्गिक वाटला, मला साहजिक वाटला.
आपण ह्या ठिकाणी ह्या सह्याद्री स्कूलच्या माध्यमातून आपण पर्यावरणाच्या संदर्भामध्ये असे कोणकोणते विविध प्रकल्प किंवा प्रयोग ह्या ठिकाणी राबवता?
अन्नापासून विषय असू दे, पाण्यापासून विषय असू दे, राहणीमानाबद्दल विषय असू दे, बांधकामाबद्दल विषय असू दे, सगळ्याच बाबतीत आम्ही जास्तीत जास्त निसर्गाला हानी पोचू नये, कशी हानी पोचणार नाही ह्यावरती भरपूर चर्चा केली जाते. त्याचबरोबर निसर्गाला आपण कसं वाढवू शकतो, वाव देऊ शकतो व त्याच्याबद्दल माहिती घेऊ शकतो, ह्या सगळ्याच विषयावरती खूप चर्चा केली जाते व ते अंमलात पण आणले जातात. उदाहरणतः आमच्याकडे पाणी वरती आम्ही डोंगरावरती शाळा आहे आणि डोंगरावरती पाण्याचा सोर्स नाही आहे, तर आम्हाला न जे चास कमांड धरण आहे तिथून आम्हाला पाणी उचलावं लागतं. तर त्यामुळे आम्हाला पाणी घ्यायचं म्हटलं तर विजेचा पण विषय असतो. तर पाणी कसं कमीत कमी वाप वापरलं जाईल ह्यावरती आमची आमचा बराच भर असतो. त्या पाणी कमी वापरलं की आम्हाला विजेचाही कमी वापर होतो. त्यामुळे दोन्हीही दुहेरी दृष्ट्या आम्ही त्याच्यावर लक्ष देत असतो. बरं, पाणी जे वापरतो आम्ही ते आम्ही रिसायकलिंग करतो, ते पण नैसर्गिक पद्धतीने, आणि ते रे रिसायकलिंग केलेलं पाणी आम्ही शेताकडे घेत असतो. हा झाला पाण्याचा विषय.
मग घन कचरा जो आहे त्याच्यावरती नियोजन म्हणजे कमीत कमी प्लास्टिकचा वापर व्हावा आणि जो काही प्लास्टिकचा वापर होत आहे त्याची व्यवस्थित सोय केली जाते. ई वेस्टसारखे जे गहन विषय असतात किंवा मेडिकल वेस्ट, ई वेस्ट हे पण त्याचं व्यवस्थित नियोजन केलं जातं. आणि ऑर्गॅनिक जो काही कचरा असतो तो कसा जमिनीत पुन्हा पाठवता येईल ह्याच्यावरती चर्चा होते. जास्तीत जास्त नैसर्गिक अन्न मिळावं, प्रदूषणमुक्त अन्न मिळावं, कोणतेही रासायनिक घटक नसलेलं अन्न मिळावं ह्यावर भर असतो आणि त्यासाठी शाळेचा खूप मोठा पाठिंबा आहे ह्या बाबतीत.
अन्न हे पूर्ण ब्रह्म याच्यामध्ये हे आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला ब्रह्माचं स्वरूप जे आहे ते आपल्या संस्कृतीमध्ये देण्यात आलेलं आहे. आणि अशा प्रकारे ह्या अन्नामध्ये आपण जी काही भात आहे तर तशा प्रकारच्या जवळपास सत्तर जातींचं संवर्धन आणि संकलन या ठिकाणी केलेलं आहे. याच्यापैकी ह्या भात जातींची काही वैशिष्ट्य किंवा काही महत्त्वपूर्ण त्याचे गुणधर्म याच्या संदर्भामध्ये काय सांगता येईल?
मी इथे दोन हजार सोळामध्ये आले आणि आजूबाजूचा परिसर पाहून मी अक्षरशः म्हणजे म हा परिसर खूपच सुंदर आहे, अगदी मंत्रमुग्ध होण्यासारखा परिसर आहे. जमिनीच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत, वातावरणाच्या बाबतीत आणि इवन मनुष्यबळ जे आहे इथे अतिशय कष्टकरी आहेत. तर त्यामुळे मला इथे शेती करण्यात फारच रस आला. देशी बियाणं महत्त्वाचा विषय आहे, संवर्धन महत्त्वाचा विषय हे मला जाणून कळलं होतं. त्यामुळे मी हा विषय इथे घेतला आणि इथे चौकशी केल्यानंतर मला लक्षात आलं की इथे तसं फारसं जुनं बियाणं काही राहिलं नाही आहे, देशी बियाणं इथे काही उरलं नाही आहे. तर बरेच शोध घेतल्यानंतर मिळालं नसल्यामुळे मग मी संजय पाटील जे आहेत बायफमध्ये, बायफच्या जव्हार सेंटरमध्ये त्यांचं जवळजवळ सव्वा तीनशे भात व्हरायटीजचं भात, जुन्या भात वाणांचं काम आहे. मग त्यांना त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या जव्हार सेंटरमधून दोन हजार सोळामध्ये आम्ही सदोतीस व्हरायटीज भाताच्या घेतल्या, इथे आणल्या. आणि इनिशियल आमचा असाच विचार होता की यातले एक पाच दहा व्हरायटीज इथे सूट होतील आणि त्याच मग आम्ही इथे वाढवू. पण आमच्या साठी आश्चर्याची गोष्ट होती की सगळ्याच्या सगळ्याच व्हरायटीज इथे फार छान सूट झाल्या आणि त्या सूट झाल्या म्हणून आमच्या कार्य कामाला एक अशी चालना मिळाली, अशी गती मिळाली की मग ते आम्ही वाढवत गेलो आणि आजच्या तारखेमध्ये आमच्याकडे जवळ चौ सत्तरच्या वरती व्हरायटीज आहेत ज्या आम्ही संवर्धन करत आहोत.
आपण या ठिकाणी बघितलं की आता अगदी सफेद भातापासून तर काळ भातापर्यंत असे विविध प्रकारचे आहेत, तर याची जी काही औषधी गुणधर्म किंवा गुणवैशिष्ट्ये आहे याच्या संदर्भामध्ये काय सांगता येईल?
आहारामध्ये जितका रंग येऊ शकतो तो घ्यावा आणि त्या रंगामागचं कारण सांगते मी. जसं आपण सांगितलं ते अगदी यो बरोबर आहे. सफेद मीठ, सफेद तांदूळ, सफेद पीठ आणि सफेद साखर हे सगळ्या जे मैदा जो आपण म्हणतो हे सगळे जे चार सफेद गोष्टी आहेत त्यापासून जितका आपण कमी त्याचा वा आहारात वापर घेऊ तो चांगला आहे. त्याच ठिकाणी आपण आहारात रंग कसा आणू शकतो, मग त्याच्यात लाल तांदूळ आहे जो लोह रिच आहे, लोह आणि कॅल्शियम मध्ये रिच आहे. जसे काही लाल रंगाच्या व्हरायटीज आहे, महाडी आहे, कुरवा आहे. त्याचबरोबर म्हणजे तांदळातला राजा म्हणण्यासारखा जो तांदूळ आहे तो आहे चखाव, जो काळा तांदूळ आहे आणि ही व्हरायटी मणिपूरकडची आहे. रिसेंटली त्याला ह्याच वर्षी नामांकन मिळालेलं आहे आणि ही व्हरायटी इतकी युनिक आहे की ह्याचा तांदूळ शिजवल्यानंतर जाम जांभळ्या रंगाचा तांदूळ होतो, भात होतो आणि मणिपूरकडे ह्या तांदळाची खीर बनवली जाते आणि नेमक्या क्वांटिटीमध्येच खायचं ते. ह्याच्यात इतके ह्याचे जे सत्व इतके रिच आहेत की हे वाटीच्या मापाने खायचं, ताटाच्या मापाने नाही खायचं, म्हणजे थोडकं नेमकंच खायचं. ह्याच्यात एक घटक असतो अँथोसायनिन, की जो आपल्या शरीरात काही ना काही कारणामुळे येणारे जे विषाणू असतात त्या विषाणूंना शरीरातून बाहेर काढून टाकण्याचं काम करतो. तर तो घटक ह्या काळ्या तांदळात भरपूर प्रमाणात सापडला जातो, आढळतो आणि सध्या भरपूर रिसर्च चालू आहे या विषयावरती, म्हणजे ह्या तांदळाच्या कामावरती, की नक्की काय रोल करत असतं आपल्या आहारामध्ये, म्हणून त्याला आता अँटी कॅन्सर म्हणूनही नाव मिळत आहे. एक व्हरायटी आहे इथे जावयाची गुंडी, ती पालघरमध्ये त्याचा विकास झाल्यामुळे की तिथे सापडली गेली आहे. ती अतिशय रफ व्हरायटी आहे पण उत्पादनाला भरघोस आणि त्याला नाव असं दिलं आहे की जावई म्हणजे पाहुणा, म्हणजे ह्याचं उत्पादन इतकं छान असतं आणि लवकर येणाऱ्या व्हरायटीजपैकी आहे. तर कोणताही पाहुणा कधीही उपाशी जाणार नाही घरातकडून, अशी ह्या व्हरायटीला नाव दिलं आहे जावयाची गुंडी. हे एक अशी सुंदर व्हरायटी आहे. ही व्हरायटीचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ह्या हे खाल्ल्यानंतर पुढचे चार पाच तास भूक लागत नाही, चविष्ट आणि भूक न लागणे, म्हणजे इवन लो ग्लायसेमिक इंडेक्स जो म्हणतो आपण, हाय फायबर रिच, म्हणजे डायबिटीज आजकाल जे मधुमेहाचे जे पेशंट्स असतात त्यांना भात खाऊ नका असं आवर्जून सांगितलं जातं, त्यांच्यासाठी अगदी सोयीचा आहे हा तांदूळ की फायबर रिच खाऊ शकतात तुम्ही. मग दुसरी व्हरायटी एक नजर भात म्हणून आहे की ज्याची पात हिरवी न असता जांभळी आहे आणि त्या जांभळ्या रंगात गडद जांभळा रंग आहे, तर दुरून पाहिलं तर असा काळा टिपका दिसतो. तर त्यामुळे एका हिरव्या शेताला कोणाची नजर लागू नये म्हणून चार काड्या ह्याच्या लावल्या जायच्या नजर भात म्हणून, आणि त्याहून या तांदळाला नाव मिळालं आहे नजर भात. अशी ही एक युनिक व्हरायटी आहे. तसं सांगायचं म्हटलं तर आमच्याकडे एक नवी केला व्हरायटी आहे की अगदी त्याचं रूप इतकं देखणं आहे, त्याला कुसळ आहे, त्याच्या बेसपासून दोन कुसळी आहेत आणि अगदी अगदी देखणी व्हरायटी आहे. जोंधळी जिरगा आणि जोंधळी काटे हे दोन्हीही ज्वारी किंवा जोंधळ्यासारखे दिसणारे दोन तांदूळ आहेत की तो तांदूळ आहे हेच ओळखायला थोडा वेळ लागतो.
अगदी गोल गरगरीत दाणा आहे, तोही फार छान आहे आणि सुगंधी आहे, चवीला अतिशय उत्तम आहे. आम्ही काय करतो, हे ह्या व्हरायटीज ग्राहकांना ओळख कर करताना त्यांना सांगतो ही जुनी वाणं वापरा पण आधुनिक व डिशेस बनवा. तर काही ह्या हे दोन्ही तांदूळ आमचे इटालियन डिशेससाठी मागणी असते ह्यासाठी. कुरवा एक असाच तांदूळ आहे की अगदी बारीक आहे, गोल आहे की तो ओळख ओळखता येत नाही आणि आपण आज तुम्ही त्याला जवसाच जवसासारखं रूप आहे तसंही म्हणालात. तर अशा वेगवेगळ्या विशिष्ट व्हरायटीज आहेत.
या ठिकाणी आपण केवळ भात जातींच्या संदर्भामध्येच काम करताय की भात जाती व्यतिरिक्त इतरही काही भाजीपाला आहेत किंवा गहू हरभऱ्यासारखी काही पिकं आहेत याच्या संदर्भामध्ये पण काम होतंय?
इथला हा जो परिसर आहे, जेव्हा पावसाळी वातावरण असतं, पावसाळी ऋतूमध्ये मुख्यतः भात होतो, म्हणून भातच भातासाठी योग्य आहे. त्याचबरोबर आम्ही हिवाळ्यात भरपूर भाजीपाला घेत घेतो, कारण हिवाळा भाजीपाल्याचा मोसम असतो. मग त्यावेळेस सगळ्या प्रकारच्या भाज्या म्हणजे कोबी, फ्लावर, वाटाणा, हिरवा वाटाणा, भेंडी, अनेक प्रकारच्या जे आहेत. भाजीपाल्यातसुद्धा आमचं थोडंफार काम आहे. जे ठिकठिकाणी बीजोत्सव ध घेतले जातात भारतामध्ये, तिथे मी आवर्जून जात असते आणि माझं बियाणं तिथे देवाणघेवाण करत असते. तर तिथून मला जे दरवेळेस नवीन बियाणं मिळतं त्याच्या आता भाजीपाल्याचे सुद्धा माझ्याकडे पन्नास एक व्हरायटीज आहेत ज्या मी इथे वाढवते. सगळे वेलवर्गीय, दुधीवर्गीय, भोपळावर्गीय आणि कंदवर्गीय ह्या सगळ्यामध्येच आहे. आमच्याकडे दोडका, भोपळा, भो घोसावळी तर आहेतच. भेंडीमध्ये आमच्याकडे अकरा प्रकारच्या भेंड्या भेंडी आहेत. त्यात लाल रंगाची भेंडी आहे, मुठाच्या आक मुठीच्या आकाराची एक मूठ भेंडी आहे, एक भेंडी जवळजवळ फूटभर फुटापेक्षाही लांब जा जाणारी हस्तिदंत भेंडी अशी एक आहे. अशा वि विभिन्न प्रकारचे भेंडीची व व्हरायटी आहे आमच्याकडे. वांगी, देशी वांगी आहेत. टमाट्यामध्ये जवळजवळ पाच प्रकार आहेत. मिरचीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या मिरचीचे प्रकार आहेत. त्यात एक कांथारी मिरची आहे केरळकडची, की ती इतकी तिखट आहे की आपल्या शरीरातली चरबीचं विघटन करण्यामध्ये ती मदत करते. त्यामुळे ज्यांना चरबीचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी औषधी गुणकारी आहेत ह्या. अशा वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. गेल्या वर्षापासून आम्ही गव्हामध्येही थोडंसं काम करायला घेतलं आहे. गव्हा थंडीच्या दिवसात आपण गहू वाढवतो इथे. तर एक मला वाटतं एक दहा प्रकार आहेत आमच्याकडे गव्हाचे की जे खूपच जुने आहेत. आपण असं म्हणतो की गहू इथला नाही आहे, पण असायचा पूर्वीच्या काळात असायचा गहू आपल्याकडे स्वतःचा आपला. त्यात खपली गहू आहे, बन्सी गहू आहे, एक सोनामोती म्हणून गहू आहे जो अगदी पुन्हा ज्वारीच्या दाण्यासारखा दिसतो. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यात फॉलिक ॲसिड जे गर्भवती किंवा नवजात बालकाला आवर्जून दिलं जातं, कारण ते सेल बिल्डिंगमध्ये उपयुक्त राहतं. तर त्याचं घटक जवळजवळ तीन तीन हजार मिलीग्रॅम इतकं आहे. तर हे असे वेगवेगळे प्रकारचे गहूसुद्धा वाढवण्याचा आम्ही आता घेत आहोत करायला.
दीपाताई, आपण ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ह्या जातींचं संवर्धन केलेलं आहे, परंतु ह्या ज्या जाती आहेत याच पुरते मर्यादित न राहता ते लोकांपर्यंत जाव्यात या संदर्भामध्ये आपण काही प्रयत्न करत आहेत का किंवा कशा प्रकारे या संदर्भात काम चालू आहे?
मी शाळेकडे आउटरीच हा एक सेक्शन सांभाळते. तर त्या आउटरीचचा मुख्य हेतूच हा आहे की परिसरामध्ये ज्या आम्ही ह्या अशा दुर्गम परिसरात आहोत, तर ह्या परिसरात शाळा काय काम करू शकते आणि आम्ही आमचं जे काही ज्ञान असेल ते कसं ह्याच्या मार्गी लावू शकतो, तर हा मुख्य हेतू आहे. तर माझं काम मी ठरवलं होतं शेतकऱ्यांबरोबर करायचं, तर त्यामुळे मी आणि देशी बियाणांचं, तर मी एक सीड बँक, बीज बँक निर्माण केली आहे. माझं ऑफिस एक बीज बँक आहे आणि हे सगळे जे बियाणं आहे किंवा सगळे भाजीपाला, भात, गहू, कंद ह्या सगळ्याचा मी एक छोटा साठा ठेवलेला आहे जो मी शेतकऱ्यांपर्यंत पोचवते. शेतकऱ्यांबरोबर आमची दर आठवड्याला मीटिंग असते, जिथे आम्ही चर्चा करत असतो की शेतीमध्ये येणारे विषय, त्याच्यावरची चर्चा आणि कशी रासायनिक शेती नैसर्गिक शेतीकडे वळवता येईल आणि त्यात येणाऱ्या अडीअडचणीवरती आपण चर्चा करत असतो.
मित्र हो, आता आपण बघितलं की या ठिकाणी जवळपास सत्तर प्रकारच्या भात जातींची लागवड जी आहे ते मोरेताईंच्या मार्गदर्शनाखाली जी या ठिकाणी होती आहे. या ठिकाणी ग्रामस्थ महिला ज्या आहेत त्या देखील खूप प्रेरित झालेल्या आहेत आणि या ठिकाणी ते काम बघतात आणि आपल्या घरी देखील त्याची लागवड करतात. या ठिकाणी गुंडाळवाडी गावातल्या आहे श्रीमती उर्मिला बाळू राखुंडे, ज्या अनारशाचं पीठ बनवण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे आणि त्या स्थानिक काही वाणांचं जे आहे ते पिठाच्या सहाय्याने उत्कृष्ट दर्जाचे अनारसे तयार करतात. आपण त्यांच्याकडनं त्यांचे अनुभव जाणून घेऊयात. उर्मिला, या ठिकाणी तुम्ही बघितलं की अगदी सफेद भातापासून तर काळ भातापर्यंत अनेक जाती आहेत. या ठिकाणी बघून तुम्ही काय प्रेरणा घेतली आहे किंवा तुम्ही या प्रकारच्या भात जातीची तुमच्या शेतामध्ये लागवड करणार आहात का?
नेले आम्ही इथून दोन, एक जावयाची गुंडी, एक चखाऊ नेला. आम्हाला पण वाटलं का जे शाळेवरती करतो तसं आपण घरी पण प्रयोग केला पाहिजे ना. मग आम्ही घरी पण नेलं, चालू वर्षी केले, पण शेतातच आहे अजून ते.
उर्मिलाताई, तुम्ही अनारशाचं पीठ बनवण्यामध्ये एकदम तुमचा हातखंडा आहे, तर हे अनारसे बनवण्यासाठी कोणत्या भात जातीचं पीठ लागतं किंवा त्याची काय वैशिष्ट्ये आहेत?
हो, दोन जातीत अनारसे बनवण्यासाठी, एक तामकूड आणि एक ढवळ. मऊ होतो असा चांगला, चवेला पण खूप चांगला होतो. बनवल्याच्या नंतर जाळी वगैरे अशी पडते, एकदम चविष्ट बनतात त्याने.
नमस्कार बंधूंनो, या ठिकाणी आपण बघितलं की या ठिकाणी सह्याद्री स्कूलच्या समन्वयक श्रीमती दीपाताई मोरे, त्याचबरोबर त्यांच्या सहकारी उर्मिलाताई राखुंडे या महिलांनी आपल्याला या ठिकाणी राजगुरुनगर तालुक्यातील गुंडाळवाडी हे जे काही अत्यंत इंटिरियरचं गाव आहे, तर या ठिकाणी जवळपास सत्तर भात जातींचं संवर्धन केलेलं आहे. भात जाती व्यतिरिक्त भाजीपाला बियाणं आहे, त्याचबरोबर काही रताळ्याची बियाणे आहे, टोमॅटो आहे, कारली आहेत, हादगा आहे, शेवगा आहे, अशा विविध प्रकारच्या जातींचं जे आहे ते ह्या ठिकाणी संकलन आणि संवर्धन करतायत. मित्र हो, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की मोनोकल्चर हे कधीही अपायकारक असतं. त्याच्यामुळे जी काही जैवविविधता आहे ही जैवविविधता आपण मेंटेन केली पाहिजे. तशी ही शेतपिकांमधली जी काही जैवविविधता या ठिकाणी एकत्रित करण्यात आली आहे, हे केवळ दीपाताईंनी काम करून किंवा राखुंडीताईंनी काम करून चालणार नाही. तर हे प्रत्येकाने आपल्या मनाशी खुणगाट बांधणं गरजेचं आहे की आपल्या गावातील जे काही स्थानिक वाहन आहेत हे आहे तर ते आपण त्या ठिकाणी लागवड केली पाहिजे. जे शेतकरी अशा पद्धतीने लागवड करीत असतील त्यांच्याकडून चार पैसे जास्त देऊन आपण ते घेतलं पाहिजे, जे जेणेकरून ते शेतकरी त्याच पिकाची लागवड जी आहे ते भविष्यात करू शकतील. आणि मला वाटतं की या ठिकाणी आपण गावोगाव शेतकऱ्यांचे गट तयार केलेले आहे, शेतकरी उत्पादक कंपन्या तयार केलेल्या आहेत. ते शेतकरी उत्पादक कंपन्यांनी, शेतकऱ्यांनी, गटांनी देखील यातली काही प्रकारच्या ज्या जाती ज्या आहेत, ज्या औषधी गुणधर्म असलेल्या आहेत यामध्ये किंवा ज्या चवीच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत, प्रक्रियेच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत, त्या जाती आपण स्वीकारल्या पाहिजेत आणि त्याचं प्रोडक्शन आपल्या गाव पातळीवर आपल्या पंचकृषीमध्ये करून शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी गटाच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागात तसेच शहरी भागातील लोकांपर्यंत जे आहे ते नेलं तर मला वाटतं की याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक साखळी याच्यात तयार होऊ शकते, मूल्य निर्माण होऊ शकतं, अगदी परदेशी निर्यात देखील चांगल्या पद्धतीने होऊ शकते आणि याच्यातून आपला शेतकरी देखील संपन्न होईल, आपला निसर्ग देखील संपन्न होईल आणि आपल्या पर्यावरणाचं रक्षण होईल, की जो आपला सगळ्यांचा मुख्य हेतू आहे. आज या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतल्याबद्दल आणि चांगली माहिती दिल्याबद्दल मी सौ दीपाताई मोरे तसंबरोबर त्यांच्या सहकारी श्रीमती उर्मिलाताई राखुंडे यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you. आपण ह्या आमच्या शाळेकडे आलात, आपला वेळ दिलात आणि आमच्या कामाला ओळखलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.